फायनलचा निकाल घोषित केला जातो आहे.
सुंदर असा फायनलचा फेरा पडला सूर्याच्या साक्षीनं आणि घाट माता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. हा झालेला सुंदर अशा मैदानातील 8 नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी सरपंच पंढरीचे थोरात वळवण भीमराव पाटील करंजे या गाडीचा आठवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती सरपंच पंढरशेठ वलवणकर, भीमराव सेठ पाटील वलवण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वाघिणीकरांचा भुंडा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी, ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
घाट माता केसरी मैदानाचा 7 नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 1 वर धावली गाडी कुमार सृष्टी अमोल मंडले याची महामंडळ विटा नेतो खानापूर या गाडीचा सातवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती कुमारी सृष्टी अमोल म्हणले एसटी महामंडळ विटा खानापूर यांच्या या ठिकाणी नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरलेकी यांच्या ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरलेकी यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्याला बापूसाहेब आंबेकर वडकीपणे अवतार पवार सोन्यावर आबचवाडी आणि माऊली आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर ते नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान पटकवला. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन प्रजापती शिंदे सैलापूर या गाडीचा सहावा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिले. आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे. दोन्ही या ठिकाणी स्वतः मालकाची बैल पण घरचा साथ पाहिला, उजवीला पाहिला सर्जानी, डावीला पाहिला संभा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जानी, त्याबद्दल ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. घाट माता केसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावले गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती उजवीला पाळा श्रीनाथ प्रसन्न प्रकाश बापू पडदरे कडे पुरकर, राहुल दादा पडदरे कडे पुरकर यांचा या ठिकाणी पब्लिकला वजीर पाहिला आणि त्यांच्याला पाहिला जगदीश बापू शिंदे उरळे, ओंकार मिसाळ सिद्धिविनायक उरळे यांचं या ठिकाणी 22-11 पिस्टन पाहिलं. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि पिस्टनची गाडी सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरला ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मालिक ठरले.
चतुर्थ क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वरती धावली गाडी गणेश सोनवणे देवा पलोजना केंद्रा देवीकडे यांचा रोमन आणि चैतन्य मादळमोठी या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती गणेश सोनवणे देवा फुलं दादा केंद्र देवी किल्ले यांचा या ठिकाणी रोमन पाहिला आणि त्यांच्या तुला चेतक पाहिला. ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
घाटमाता केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वरती लावलेली गाडी विराज विजय माने उजळले या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली विराज विजय माने ओझर्डेकर यांचा या ठिकाणी माणिक पाहिला आणि त्यांच्या जोडीला रॉकी पाहिला. रॉकी आणि माणिक आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अतिशय लढत झाली. या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी नासा प्रसन्न मोहिते तुम्हाला सुद्धा दिनकर म्हणजे खानापूर आणि शौर्य शरद माने देवी टिंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला नासा प्रसन्न मोहित कुमार सुगाव सचिन शेरकर दोरचवले आणि अर्णव अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या पाहिला दिनकर म्हणजे खानापूर शौर्य शरद माने यांचा या ठिकाणी बावड्या पाहिला. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानात 1 नंबरचा मान पटकावला. गट या करणं काढला, सेमीच्या करणं काढला आणि फायनल परत इकडे आलेला गाडी माननीय सुहासनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाने आयोजित केलेला घाट माता केसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावली गाडी पिरसाई प्रसन्न पिंटू वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला पिरसाई प्रसन्न पिंटू शेटमोड वडकी पुणे सरपंच केवळा शेटमोड भास्कर पाटील बोरगाव यांचा या ठिकाणी कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला आणि त्याच्यावर आलेला पाहिला एक पुरा प्रसन्न गोटकरांचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि अखेर ती आजच्या मैदानातील घाट माता केसरी 1 नंबरचे.